सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत binapakache rava ladu. तर याच्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धा किलो बारीक रवा. मोठा रवा जर तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. एक मोठी वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि मूठमूठभर इथे मी काजू, पिस्ता, बदाम घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. फ्लेवरसाठी वेलची पावडर. या सगळ्या रेसिपीसाठी एक वाटी तूप लागणार आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर आणि आवडीनुसार साखर. पहिल्यांदा कढईमध्ये दोन मोठे चमचे इथे मी तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट चांगले परतून घ्यायचे. बाजूला काढून गार झाल्यावर याला तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता किंवा चॉपरमध्ये चॉप करून घेऊ शकता. पुन्हा कढईमध्ये एक पळीभर मी तूप घातलेलं आहे आणि याच्यामध्ये हा सगळा रवा आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. रवा आपल्याला सतत हलवत मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचा. याचा जास्त आपल्याला गडद कलर करायचा नाही. हलकासा याला सोनेरी कलर आला आणि खमंग वास यायला लागला की आपला रवा भाजलेला आहे असं समजायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आधीपेक्षा रव्याचा कलर थोडासा बदललेला आहे. आता या स्टेजवरती आपण याच्यामध्ये घालणार आहोत डेसिकेटेड कोकोनट आणि ते सुद्धा आपल्याला या रव्यामध्ये तीन ते चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे लाडू टिकतात चांगले आणि जरी जास्त दिवस टिकले तरी कुठेही या खोबऱ्याचा कुबट असा वास येत नाही. डेसिकेटेड कोकोनट आपल्याला चार मिनटं परतून घेतल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे पिठी साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर घेऊ शकता. इथे मी मोठ्या वाटीने फुल वाटी भरून ही पिठी साखर घेतलेली आहे. आता ही पिठी साखर आपल्याला गरम गरम रव्यामध्ये मिक्स करायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा रवा या चमच्याने आपल्याला असा दाबायचा आहे आणि मग याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं हा रवा असाच ठेवून द्यायचा. पंधरा वीस मिनिटानंतर मी कढई इथे खाली उतरून घेतलेली आहे. तुम्ही या स्टेजला याच्यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालून हे सगळं मिक्स करून घ्या. मी मिल्क पावडर मिक्सरच्या भांड्यामध्ये रव्यासोबत थोडी थोडी अशी घातलेली आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला याच्यातच मिक्स केलेली बरं पडेल. तर इथे मी रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला, याच्यामध्ये ही मिल्क पावडर घातलेली आहे आणि तूप घातलेलं आहे.
तूप घातल्यामुळे आपलं होतं काय, हा रवा बाइंड होतो चांगला आणि याचे लाडूसुद्धा सहज वळता येतात. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला हे फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे सगळा रवा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगला फिरवून घेतला. आता याच्यामध्ये दोन चमचे वेलची पावडर घातलेली आहे आणि जे ड्रायफ्रूट मी चॉपरमध्ये चॉप करून घेतले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालते. आता हे घातल्यानंतर हे सगळं आपल्याला रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही रवा बघू शकताय चांगला बाइंड होतोय, म्हणजे याचे लाडू आपल्याला सहज वळता येतात. आता जेवढे लहान मोठे तुम्हाला लाडू वळायचे असतील तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे. मस्त खमंग खुसखुशीत असे लाडू होतात, तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तयार होतात आणि पाकाच्या लाडूपेक्षा या लाडूची चव अगदी वेगळी होते. तुम्ही ना या दिवाळीला या ह्या प्रकारचे लाडू थोडे तरी बनवून नक्की खा, कारण याची चव अगदी वेगळी आहे. घरी जरी आजी आजोबा असतील ना त्यांना सहज खाता येतील असे हे लाडू होतात. तर यावेळी नक्की ट्राय करा.